विधान परिषदेचं अधिवेशन आता संपलेलं आहे त्याच्यामुळे मी माझ्या मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणे आपल्याला एकच गोष्ट सांगतो की देवाची सातत्याने माझ्यावर कृपा राहिली आणि त्याच्यामुळे मी काल आलो दुपारी सिंधुदुर्गमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाच्या विकासाच्या आराखड्याच्या संदर्भात काही डी पी आर बनवण्याची कामं ही तातडीने हाती घेतलेली आहे की जेणेकरून पर्यटनाची सुरुवात ही मोठ्या प्रमाणात सिंधुदर्गमध्ये झाली पाहिजे आणि माझी खात्री आहे की येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही हे काम पूर्ण करू आणि एक चांगला निधी हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला उपलब्ध होऊ शकेल त्या दृष्टीने काम करत असतानाच आज सिंधुरत्नाची बैठक होती दोन तारीखला मी ब्राझीलला जातोय ब्राझील देशाने काजूमध्ये खूप काम केलेलं आहे काजूचा जो रस असतो या रसाचा जो एक काजूला विशिष्ट वास असतो रसाला हा दूर करण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे त्याच्यामुळे काजूपासून बिअरसुद्धा बनते तिथं काजूपासून वाईन बनते काजूपासून कोकाकोलासारखं फेसळणार पेय बनतं खरं तर मी ज्यावेळेला चांदा ते बांधनचा अध्यक्ष होतो त्यावेळेला दोन कोटी रुपये कोकण कृषी विद्यापीठाला दिलेलं होतं आणि त्याने सुद्धा फेसाळणारं पेय हे हो, तयार केलेलं आहे परंतु त्याला मिल्की कलर असतो म्हणजे दुधासारखा टाकला असतो आणि इथं त्यांनी जे तयार केलं ते पूर्णपणे ट्रान्सपरंट असतं पण एवढंच त्याचं वैशिष्ट्य नाही आम्ही आता काय करतोय की आम्ही शेतकऱ्यांना यंत्र देतोय आणि त्यांनी रस हा त्यांच्या याच्यावर काढावा शेतावर आणि तो त्यांना उकळण्यासाठी आम्ही साहित्य दिलेलं आहे तो रस उकळल्यानंतर तो तसाच राहतो आणि मग त्यात तो सगळा रस हा कोकण कृषी विद्यापीठ विकत घेईल म्हणजे आजच मी एक कोटी तीस लाख रुपये हे कोकण कृषी विद्यापीठाने ही मागणी केली होती ट्रान्सपोर्टेशन साठी आणि प्रोसेसिंग साठी हे सगळे पैसे त्यांना रिलीज केले ये तुम्ही येत्या सीझन पासून रेग्युलरली काजू चा रस विकत पण ब्राझीलला ला जाण्यामागचं उद्दिष्ट असं आहे की ब्राझीलला अतिशय ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे आणि आपण बघतो की आपल्याकडे काजूचं बी काढल्यानंतर बोंड फेकून दिलं जात बोंडापासून ते रस तर काढतातच परंतु बोंडाचा जो चौथा शिल्लक जातात ज्याला आपण पल्प म्हणू शकतो या पल्प पासून आर्टिफिशियल मीठ तयार होतं म्हणजे जसं मटन आहे चिकन आहे तशा तऱ्हेचं तयार होतं त्याचे ते पॅटीस तयार करतात आणि जगभरामध्ये जसं मॅकडोनाल्डचे शॉप्स आहेत तसे वेगान फूड विकण्याचे शॉप्स आहेत आणि त्याच्यामध्ये हे विकलं जातं तर आपल्याकडे जर आपण बोडूला दर देऊ शकेल तर आपली पूर्ण अर्थव्यवस्था बदलून जाऊ शकेल आणि त्या दृष्टीने ही महत्वाचं आहे तुम्ही जाणार परंतु जर कोणाला येण्यामध्ये इंटरेस्ट असतील तर त्यांनी स्वतःच्या खर्चानी यायला लागेल फक्त दोन जिल्हाधिकारी आमचे एक सिंधुदुर्ग आणि एक रत्नागिरी कोकण कृषी विद्यापीठाचा प्रतिनिधी त्या शासकीय खर्चाने त्यांना ठिकाणी नेण्यात आणि ने लवकरात लवकर हे युनिट एस्टॅब्लिश करावं असा माझा स्वतःचा मानस आहे एक देवाने संधी दिलेली आहे की मंत्री होतो त्याला खूप मंत्रीपदाची कामं असायची आता फुल कॉन्सन्ट्रेशन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यावर आणि कोकणावर हो आहे विशेषतः सिंधुदुर्ग रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यांचं जी समिती आहे त्याचा मी अध्यक्ष आहे आणि त्याच्यामुळे त्या माध्यमातून आता मी चांदा ते बांधाची मीटिंग जवळजवळ दोन तास ही चालू होते तर चांदा ते बांधाचं सगळं जे काय सँक्शन सँक्शन केलेले हा सगळा निधी चांदा ते बांधाचा हा वेगवेगळ्या प्रकल्पांवर खर्च होतो आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जिल्हे पर्यटन जिल्हा त्याच्यापैकी सिंधुदुर्ग जिल्हा विशेषतः पर्यटन जिल्हा आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटन होत असताना आपल्याला या ठिकाणी पुढच्या काळामध्ये चांगल्यापैकी बदल झालेला जे आपण जसं केरळमधल्या खाड्या या तिथे नेहमी ॲक्टिव्हिटी चालू दिसते म्हणजे हाऊस बोट्स असतात हॉबन हॉम्पॉर बोट्स असतात त्या मोठ्या प्रमाणात आम्ही इंट्रोड्यूस करतो आमच्या खाड्यांमध्ये सुद्धा आणि आमच्या खाड्यांचं वैशिष्ट्य असं आहे की केरळच्या खाड्या ह्या प्रदूषित आहेत आमच्या खाड्या प्रदूषित नाही दुसरं कसं आहे की केरळच्या खाडींच्या भोवती हे फक्त नारळाची झाडं असतात ज्याला मोनोक्रॉप म्हणतात आमच्याकडे जेवढी बायोडायव्हर्सिटी आहे संपूर्ण भारतामध्ये एवढी बायोडायव्हर्सिटी कारण अं याचे आपण ज्या वेळेला चीफ हायड्रोग्राफर भारताचे हे सिंधुदुर्गमध्ये आलेले होते आणि त्यांच्यावरून मी तेरेखोल नदीची पाहणी केली त्यावेळेला त्यांनी मला सांगितले की संपूर्ण भारतामध्ये एवढी बायोडायव्हर्सिटी म्हणजे वेगवेगळ्या तऱ्हेची झाडं कुठल्याही खाडीच्या किनाऱ्यावर नाही आणि त्याच्यामुळे आपले हे वैशिष्ट्य हे आपल्याला जगापर्यंत नेलं पाहिजे आणि सिंधुर्ग जिल्हा पुढच्या काळामध्ये गोव्याला कॉम्पिटिशन ठेवला पाहिजे आपण एवढ्यापुरचं आपलं उद्दिष्ट मर्याद येत नाही आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बागायती आहे या बागायतीमध्ये इंटर नाही आहे सत्तावीस तारीखला मी तिन्ही जे बा बागायतदार आहेत त्यामध्ये मेनली नारळ सुपारी काजू आणि आंबा या बागायतदारांची मिटिंग ठेवलेली आहे त्या इंटर आम्ही जे हे देतो म्हणजे समजा नारळाचे झाड असतील आणि तिथे विरीची लोकं वाटायची असतील आम्ही सगळे विनामूल्य देतो दे काजूसारख्या बागेमध्ये आपल्याला ज्याला आपण सुरण म्हणतो किंवा करांदा म्हणतो त्याची लागवड होऊ शकते आणि त्याला जर पाणी दिलं तर काजूचं स्वतःचं उत्पन्न दीडपटीने वाढू शकतं हा एक चमत्कार आहे त्याच्यामुळे एवढी वर्ष मी ह्या सगळ्या स्कीम दिल्या पण तो लोकांपर्यंत पोहोचू शकला नाही कदाचित देवाची इच्छा अशी असेल की मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आपल्या जिल्ह्याचं आणि कोकणाचं कुठेतरी भाग्य उजळायचं असेल आणि त्याच्यासाठी ही संधी देवाने दिलेली असं मी स्वतः समजतो त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना ह्या स्कीम मुळात समोर दिलेलं जसं आपण गव्हर्नमेंट टेम्पोरियम दिलं आहे साऊतवाडीला रघुनाथ मार्केटमध्ये तर रघुनाथ मार्केटचं वैशिष्ट्य असं की ती ऑलरेडी एअर कंडिशन केलेली आहे त्याच्यामध्ये सर्व तऱ्हेच्या शो केसेस बसवलेल्या आहेत पुढून फ्लोरिंग आहे म्हणजे हे सगळ्या फॅसिलिटीज असताना सुद्धा तिथे एम्पोरियम चालू होऊ शकलं नाही कारण ज्या एम एस एस आय डी सीकडे दिलेलं आहे त्यांना कन्सेप्ट लक्षात आणा त्याच्यामध्ये कसं आहे की महाराष्ट्राचं वैशिष्ट्य काय आहे समजा पैठणी हे जर महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असेल तर पैठणी मॅन्युफॅक्चर करणारे पाच सहा लोकांना आपण त्याच्यामध्ये विनामूल्य जागा देणार आणि मग तिथली जी पैठणी विकली जाईल ती जो एम एस एस आय डी सीचा मनुष्य कलेक्शन करेल तो त्याच्यावर पाच टक्के दहा टक्के आपला जो काय चार्ज आहे कारण एअर कंडिशनरचं बिल भरायला लागेल तिथलं भाडं भरायला लागेल अनेक गोष्टी ज्या आहेत तो त्याच्यामधून वसूल करू शकेल परंतु पैठणीमध्ये त्याला इन्व्हेस्टमेंट करायला लागणार हा एक सेक्शन झाला ज्याच्यामध्ये कपडे सेल पैठणी जे काय भारत महाराष्ट्रामध्ये तयार ते असेल दुसरा जो रो आहे त्याच्यामध्ये कोल्हापुरी चप्पल आहे औरंगाबादला तयार होणारे ब्राशच्या वस्तू असतील अनेक ठिकाणी दगडाच्या वस्तू तयार करतात त्या दगडाच्या वस्तू असतील काही ठिकाणी पॉटरीज मातीच्या पॉटरीज चांगल्या तयार करतात हे सगळं त्या एम्पोरियम मध्ये असेल जेणेकरून पर्यटक नुसतं ते एम्पोरियम बघायला आले पाहिजे तर हे मला तर वेळ असल्यामुळे मी डिटेल मीटिंग घेऊ शकतो त्यांना समजावून सांगू शकतो तुम्हाला पैसे का दिले की तुम्हाला कॉम्प्युटर घ्यायला पैसे दिले तुम्हाला पैसे का दिले तर त्याच्या वस्तू ज्या स्टोअर केल्या पाहिजे त्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी रॅक्स करायला लागतात त्याच्यासाठी तुम्हाला पैसे दिले परंतु वस्तू खरेदी तुम्ही नाही करायची वस्तू त्यांना आपण बसायची जागा द्यायची आहे आणि हे प्रोजेक्ट एक महिन्याच्या आधी चालू करून दाखवणार कारण सगळ्यांनाच मी सत्तावीसला मी कोरोना मीटिंग ठेवली आहे रत्न आणि रत्न मधून आपण मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण पर्यटनाचा विकास पर करतो एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आम्ही जो आता डीपीआर तयार करतोय त्याच्यामध्ये गोल्फ स्पोर्ट्स आहे त्याच्यामध्ये ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहे त्याच्यामध्ये विलेज टुरिझम आहे त्याच्यामध्ये लेक टुरिझम आहे त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण बॅकवॉटर टुरिझम आहे इतक्या वेळेला एवढ्या येत्या वर्षभरामध्ये असं इम्प्लिमेंटेशन करू शकलो सि वेगळ्या हाईटवर असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं केलं पाहिजे हे करत असताना आपल्याकडे आंब्याची जुनी झाड आहे त्याचं ट्रुनिंग केलं करण्यासाठी आमची मोठी स्कीम होती त्याला रिस्पॉन्स मिळालेला नाही या सगळ्या बागायतदारांना सुद्धा आम्ही सत्तावीस तारीखला बोलावलेलं आहे काही गोष्टी ज्या आमच्या अत्यंत यशस्वीपणे चालू आहेत त्याच्यामध्ये कोंबड्यांची जी स्कीम आहे सगळ्यात यशस्वी आहे त्याच्यामध्ये चार हजार महिला काम करतात म्हणजे साधारणपणे ज्याला फुल प्रोडक्शनला येईल त्याला दिवसाला दोन लाख अंडी ही मिळायला लागतील आणि साधारण हे अंडे दहा रुपयाने असं विकत घेण्याचा करार आहे तर वीस लाख रुपये रोजचे निव्वळ अंड्यांचे मिळू शकते त्या ते ए टू मिल्कची स्कीम काढली आहे त्याला सो इंटिग्रेटर बघितलेलं आहे त्याच्यामुळे त्याचं जे तूप आहे ते प्रीमियम कॉस्टला घेतलं जाईल ए टू मेन प्रीमियम कॉस्टला विकत घेतलं जाईल शेतकऱ्याची अर्थव्यवस्था कशी बदलत पाहिजे ह्याचं उदाहरण आपल्याला जिवंत उदाहरण सिंधुदुर्मध्ये क्रिएट करायचं आहे आणि त्याच्यासाठी फूड सिक्युरिटी आर्मी आपण तयार केलेलं आहे मुलांना मीटरसारखे ट्रेनिंग दिलेलं आहे त्यांना वेगवेगळे वेग एकून पण दिलेलं आहे मी स्वतः मीटिंग घेतला तर फरक काय पडतो की मी लगेच जे कमिशनर्स असतात त्यांच्याशी बोलतो एखाद्या स्कीमचा जी आर निघालेला नसेल तर तो काढायला लावतो कारण माझ्या महाराष्ट्राच्या सर्वात खूप चांगले संबंध संपूर्ण प्रशासनामध्ये आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्याच गोष्टींना आता पुढे गती मिळणार आहे मग ती शेळ्या मेंढ्यांची स्कीम असेल तर तिथे इंटिग्रे कंपल्सरी डिपार्टमेंटचं असं होतं की तुम्ही इंटिग्रेटरच्या थ्रूच खरेदी केली पाहिजे पण आपण बघितलं की इंटिग्रेटरच्या थ्रू घेतलेल्या शेळ्या मिळ्या तर ते जबाबदारीला मग पुढे येत नाही त्याच्यामुळे पूर्वी जे आम्ही काय करत होतो की आम्ही डायरेक्ट विकत घेत होतो शेळ्या आणि त्या शेतकऱ्यांना देत होतो तसं ते पुन्हा सुरु करावं अशी सुद्धा सजेशन गव्हर्नमेंटला दिलेली आहे त्याच्यामध्ये काम करतो तेव्हा त्याला ते ते एक मोठा दबाव हा वेगवेगळ्या अधिकाऱ्यांवर आणि ह्या दृष्टीने रिस्पॉन्स पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले अधिकारी देत आहेत फिशरीजच्या संदर्भात आपण जे अनेक स्कीम केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण इन्सुलेटेड व्हॅन्स देतो आउटबोर्ड इंजिन देतो महिलांना स्कूटर्स देतो हे सगळ्याचं वितरण आता चालू आहे त्यांना आपण ई बसेस दिलेल्या आहेत त्याच्यामुळे त्यांचा प्रवासाचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि उद्योगाचं नवीन दालन त्यांच्यासाठी पुढे होणार आहे इथं जसं आपण या ई बसेस देतोय तशाच टुरिस्टना छोट्या छोट्या गावामध्ये नेल्याशिवाय छोट्या गावामधलं पर्यटन वाढणार नाही म्हणून आपण लक्झरी बसेस खरेदी केलेल्या आहेत आणि ज्या महिलांचे बचत गट आहेत त्यांना लक्झरी बसेस आपण चालवायला देणार आहोत या बसेस चालण एकतीस तारीख नंतर उपलब्ध होते त्याच्यानंतर हाऊसबोट आपण मोठ्या प्रमाणात तिन्ही खाड्यांमध्ये म्हणजे विजयदूर्ग कारकरी आणि रेकॉर्ड तिन्ही त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हाऊसबोट सुरू करतोय हे सगळं केल्यानंतर केंद्राला एका वेगळ्या दिशेने आपण येण्यामध्ये यशस्वी ठेवू याची मला खात्री आहे आणि इतर अनेक जे आम्ही स्कीम दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये विजयदुर्गला आपण हे जे आपल्या सर सरसेनापतीला सरखोल म्हणायचे सरसेनापती त्यांच्या नाविक दलाचे होते त्यांचं स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याच्याचबरोबर एक छोटस रिसॉर्ट हे विजयदुर्गच्या जवळ होतंय त्याच्याच बरोबर आपण त्या ठिकाणीचर स्पोर्ट्स करतोय त्या ठिकाणी छोटेसं रिसॉर्ट असणार ज्या ठिकाणी आपण गोल्फ कोर्स करतोय त्या ठिकाणी कन्व्हेन्शन केंगे सेंटर आणि फाईव्ह स्टार हॉटेल असणार आहे आणि सगळे प्रकल्प एका वेळेला होत आहेत आणि हे करण्यासाठीच कदाचित मला देवांनी ही संधी दिली असावी की अधिक जावे आम्ही माझ्या रिजनला कोकणाला द्यावं आणि याच्यामधून मग इतर जे अनेक प्रकल्प जे अर्धवट राहिले त्याच्यामध्ये मॅन्राओ वॉकचा प्रकल्प आहे जो पंधरा कोटी रुपयाचा प्रकल्प आहे या ठिकाणी मल्टिस्पिशेस हॅचेरी मी मंजूर करून घेतली होती ती दे जवळजवळ दीडशे कोटी रुपयाची आहे हे सगळं आता जाग्यावर आणायला लागेल फिशिंग मिलेजच्या कामाचं तीन कोटी पन्नास लाखाचं टेंडर निघालेलं ला आहे तर ह्या सगळ्याची अंमलबजावणी करायचं लागेल आणि याच्यासाठी कोऑर्डिनेशन मी आम करण्यासाठी आमचे जिल्हाधिकारी उत्कृष्टपणे काम करत इतर सगळ्या अधिकाऱ्यांना कामाला लावलेलं आहे आणि आपण बघितलं की आज मी आलो आज चोवीस तारीख आहे लगेच सत्तावीस मी पुन्हा मी टी त्याच्यामुळे कॉन्स्टंटली मीटिंग होत राहतील इम्प्लिमेंटेशन होत राहतील आणि लोकांना रोज नवीन काहीतरी उभं राहिलेलं बघायला सुद्धा मिळत आहे अशा केलेली आपल्याला माझ्या मतदारसंघातल्या लोकांना केलेली होती के ती मी पूर्ण करतोय जिल्हावासियांना माझ्याकडे ज्या अपेक्षा आहेत त्या सुद्धा मी पूर्ण करतोय सुदैवाने कोकणाशी संबंधित अतिशय दोन महत्वाची खाती ही नितेशजींकडे आलेली आहेत त्याच्यामुळे एक बंदर खाता आहे आणि दुसरं फिशरीज हे ही दोन्ही अतिशय महत्वाची खाती आहेत ही खाती चालवत असताना माझं त्या फील्डमधलं जे काही नॉलेज असेल ते पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभं राहील मी फिशरीजच्या संदर्भात अभ्यास करण्यासाठी केरळच्या किमान दहा तरी ट्रिप केलेल्या केरळ हे भारतामध्ये सर्वात फिशरिंगमध्ये सर्वात आघाडीचं राज्य आहे परंतु त्याच्याच बरोबर आपल्या सरकारने एक कमिटी नेमली होती आणि जगभरामधल्या ज्या चांगल्या फिशिंगच्या प्रॅक्टिसेस आहेत मार्केट्स आहेत त्याचा एक अहवाल तयार केलेला होता तो अहवालाचा सुद्धा मी खूप अभ्यास केलेला आहे हे फिशिंगच्या संदर्भात काम करत असतानाच आपल्याला फिश फार्मिंग ज्याला आपण ऍक्वाकल्चर म्हणतो त्याला मोठ्या प्रमाणात स्कोप आहे आणि आपली ही त्याच्यासाठीच आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही बघाल की त्या काळामध्ये आपण जसं फिशिंगमध्ये काम करू तसंच ऑर्नामेंटल फिशचं आपला प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे आता त्या संदर्भात जे तरुण आहेत त्यांचं ट्रेनिंग सुरू होईल आणि त्याला फार मोठं मार्केट हे ऑर्नामेंटल फिशचं भारतामध्ये आणि जगभरामध्ये तर तो मोठा रोजगार आपल्या लोकांना उपलब्ध होईल प्रत्येक ठिकाणी छोट्या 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 असं खरंच प्रचंड रोजगार आम्ही निर्माण करतो आहे अनेक ज्या फॅमिलीज आहेत त्यांना आम्ही स्वतःच्या मालकीचे हॉटेल्स देतोय पाच रूम पाच रूमचे हॉटेल्स देतोय आणि हे जर असंच चालू राहिलं तर माझी खात्री आहे की चांगली जागृती ही लोकांच्या मदत होईल ज्याला आम्ही फूड सिक्युरिटी आर्मी तयार करतोय त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांना आपण मेंट्रीसारखं ट्रेनिंग देणार त्यांना सगळ्या तरीच्या इक्विपमेंट देणार आहे आणि ते लोकांना शेत नांगरून देणार शेत लावून देतील शेत कापून देतील तिथं बंधारे बांधतील तिथं बंधारे बांधतील जसं आपली मेंट्री काम करते देशासाठी तसं ते आपल्या भागासाठी काम करते आणि हा एक वेगळा प्रयोग आहे जो केरळ राज्याने यशस्वी करून दाखवला तो आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणलेला आहे जसं की एकंदर पंधरा युनिट्स ही शेतकरीची तयार झालेली आहे आणि याच्यामध्ये काही अडचणी होत्या म्हणजे त्यांना जी किंमत आपल्या रेग्युलर स्कीमची असते ती वीस कोट वीस लाखाची त्याला मर्यादा होती ही मर्यादा या स्कीमच्या संदर्भात असू नये असा प्रस्ताव मी आजच त्यांनी पाठवण्याला पाठवला आहे त्यालासुद्धा ही अशी म्हणतात खाते आणि एकंदरीतच जून बघितलं तर आपला जिल्हा एका विशिष्ट दिशेने प्रगती करायला सुरुवात केलेली आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी नुसतं सांगून थांबलेलो नाही लगेच कामाला सुरुवात केली ब्राझीलला जाऊन दोन तारीखला गेलो तरी आठला परत आल्यानंतर नऊ पासून पुन्हा जिल्ह्यामध्ये असणार आहे आज मी आलो आज मी मला जायला लागेल कारण मुंबईला काही काम आहे परंतु सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तिन्ही दिवशी मी सिंधुदुर्गमध्ये आहे अनेक महत्त्वाच्या मीटिंग ठेवलेल्या आहेत अनेक प्रकल्प त्यांना गती द्यायची आहे आणि त्याच्याचबरोबर व्यक्तिशः आम्ही कुठल्याच आमच्या कुटुंबाला सुद्धा आपला वेळ देऊ शकलो अनेक वर्षांची परंपरा आहे अनेक पिढ्यांची परंपरा आहे ती सुद्धा कायम ठेवली पाहिजे कारण माझ्या जिंकण्यामध्ये फार मोठा वाटा आमच्या कुटुंबाचं जे योगदान राहिलं समाजाला त्याचा राहिलेला आहे त्याच्यामुळे ते सुद्धा पुढे कायम ठेवायला लागेल एक ही संधी दिलेली आहे की काय जी काही वर्ष मिळतील ज्याच्यामध्ये आपण हे काम करू शकू त्याच्यामध्ये आपण सगळ्यांचं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा करतो आमच्या सर्व ख्रिस्ती बांधवांना मी ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा देतो ज्यांना मी रेग्युलरली जाहिराती देतो जाहिराती आम्ही सांगू शकत नाही वगैरे आपण हे हो करावं आणि ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा द्यावा आपली एक परंपरा राहिलेली आहे मी दर ख्रिसमसला मिड नाईट मास अटेंड करतो आणि त्यावेळेला शुभेच्छा देतो आणि ती परंपरा गेली वीस पंचवीस वर्ष कायम आहे आणि आमचे सगळे बांधव म्हणजे ख्रिश्चन असतील मुस्लिम असतील हिंदू असतील एकेने सगळे राहतात एकत्र राहतात त्यांच्यामध्ये एक सामाजिक ऐक्य आहे ते सुद्धा कायम राहावं आणि विशेषतः ख्रिस्ती समाज हा खूप शांतता प्रिय समाज समजला जातो आणि सावंतवाडी संस्थांचे जो करार पोर्तुगीज सरकारबरोबर होता त्याप्रमाणे दोन तालुके हे पोर्तुगीजांना दिले गेले त्याच्यामध्ये एक पेडणे आहे आणि दुसऱ्या साखळी आहे आणि त्याच्याबरोबर ख्रिश्चन धर्माचा प्रसार सुद्धा करण्याची मुभा ही त्यांना देण्यात आली त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ख्रिश्चन समाज हा आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये आहे आणि त्याचं खूप मोठं योगदान हे आमच्या विकासाला सुद्धा आहे त्या सगळ्यांचे मी आभारी आहे त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे लवकरच नवीन वर्ष सुद्धा येत आहे नवीन वर्षाच्या सर्व सिंधुदुर्गवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो खरं नवीन वर्षामध्ये सिंधुदुर्गाला यायला मिळावं म्हणून सगळेच पर्यटक उत्सुक असतात पण आपल्याकडे एवढ्या राहण्याच्या सुविधा सुद्धा आहेत ते हॉटेल सगळे आजपासूनच फुल झालेली आहेत लोक येतील तर मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की येत्या सहा महिन्यामध्ये किमान सहाशे रूम्स आम्ही नव्याने तयार करू तेवढ्या आम्ही प्लॅनिंग आहे आहेत सिंधुरत्न सिंधुरत्नमधून दिलेल्या कॉटेजमधून पाचशे रूम्स क्रिएट होणार आहे आणि इतर शंभर रुपये वेगवेगळ्या खाजगी माध्यमातून लगेच येत्या सहा महिन्यामध्ये आम्हाला उभ्या करायच्या आहेत आम्ही उभ्या करून दाखतो आणि जिल्हा एका वेगाने वाटचाल करत असताना विशेषतः कुणाचे आमदार निलेश गिराणे यांचं सुद्धा एक पॉझिटिव्ह अॅटिट्यूड असतं मी मोठ्या प्रमाणामध्ये सिंधुरत्न लाईटची कामं हो देतो कामं म्हणजे आमच्याकडे अनेक जे पर्यटनाचे प्रकल्प आहेत तिथं दाबाने वीज पुरवठा होत नाही तर मला त्यांचं कौतुक करायचं की त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये कुठे कुठे कमी दाबाने वीज पुरवठा संपूर्ण यादी काढली आणि मला पाठवली आणि सगळीच या सगळी यादी मंजूर करते कारण असं आहे की एखादा तरुण ज्या वेळेला अशा जनतेच्या प्रश्नामध्ये लक्ष घालतो तेव्हा त्याच्यामध्ये आपली ताकद सुद्धा उभी राहिली पाहिजे मी यादी सगळी दिली आहे पण त्यांना सिलेक्टिव्हली थोडं थोडं आपली प्रायोरिटी दिली पाहिजे यावर्षी कुठली घ्यायची पुढच्या वर्षी कुठली घ्यायची आणि त्याच्याच बरोबर साहेबांचे नेहमीच मार्गदर्शन हे दिल्याला लाभत आले मला सुद्धा ते लाभत म्हणजे मला मंत्रिपद न मिळाल्याबद्दल मला जेवढं वाईट वाटलं नसेल एवढं राणे साहेबांना वाईट वाटलं त्यांचा लगेच मला फोन आला अजिबात तू हे करून अपको कुर काम करत राहा मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते मी साहेबांचा आहे मला जी संधी द्यायची ती साईबावर देत आणि त्याच्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही अनेक लोकांनी प्रयत्न सुद्धा केले मला मंत्रीपद घेऊन त्याची मला की वाटते मला कधी माझं मंत्रीपद हे माझं देव ठरवत असत मंत्र्यापेक्षा सुद्धा वरच्या पदावर राहील आणि ते दे पद द्यायला माझा साईबाबा म्हणतोय आणि मला नेहमीच ने पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचा सुद्धा राहिलेला आहे राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही की नेहमी ने ने सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो तुमच्यावर कुठे बोलायला मिळतं मी आमचे पत्रकार आले नागपूरला मी त्याच्यावर दोन तास होत म्हणजे